बारामती लोकसभा मतदार संघात यंदा तिहेरी लढत होण्याची चिन्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे उमेदवार देण्यात आले आहे तर महायुतीकडून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ही बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवार असतील अशी चर्चा आहे तर विजय यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे यानंतर आज शिवतार यांनी माजी मंत्री

बारामती लोकसभा मतदारसंघात देशातल्या तीन पाचशे त्रेचाळीस मतदारसंघापैकी एक मतदारसंघ परत मतदेव इतकंच काय पण बारामतीतले सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना पवारच का आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने होत आलाय कोणाला काय अन्य आता मी तर मी सगळं बघ तुमच्या बाबतीत सुद्धा काय होईल तर कुठचं होईल पण मी म्हटलं मुख्यमंत्री झाले असते मुख्यमंत्री सोनिया गांधीने डिक्लेअर केल्यानंतर मोठं आता पंचवीस वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे काय त्याला फार दादाला मंत्रीपद याच्यात मिळत होता मी साक्षीदार आहे त्याचा महाविकास आघाडी न्याय होऊन देऊन दिलं अध्यक्षपद शंभर टक्के फायनल होत दिलं का हो पुण्यात दुसरं कोणी नको ही मानसिकता खराब आहे ना आणि त्या मानसिकतेच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई आणि लढणार कोण मग आता बघा सहा लाख शहाऐंशी हजार मत पॉवर प्रो आहे तर पाच लाख पन्नास हजार मत पॉवर ब्रो नाहीत ना मग आता एका बाजूला एका बाजूला भाऊ जाईल पाच लाख पन्नास हजार मतदारांनी जायचं म्हणून त्यांना दोन नाही द्यायचं नाही तो लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून मी तर आता नेहमीच तुम्हाला सांगतो यावेळेस आहे काय त्या राजकारणाशी घेणं देणारी लोकांना संधी उतरून त्यांनी जर बदल घडवले लुकशाहीतले चांगली गोष्ट आहे पुरंदर काय पुरंदर एक हातीच चालेल चिडून येत ना लोक आता मला दोन हजार एकोणीस ला काय बोलते है? अरे विजय शिवता विठ्ठल असा प्रचाराचा भाग असतो त्यावेळेस आपण बोलत असतो मावळामध्ये मी काही प्रचार शिवसेनेचा केला त्याच्यावरून त्यांना राग आला भर सभेत बोलतायत अरे विजय शिवतारे तुझा आवा का किती तू बोलतो किती तू कुणाशी बोलतोय अख्ख्या महाराष्ट्राने ऐकले तर तुम्ही अनेक रातही चाललेलं असेल कुणाचे आवा की काढले कुणाचं एक करणे इतकी गुर्मी आहे अर्थात दुष्करी व्हॅली बाजूला ते मी त्यांना माफ केलेलं आहे जनता नाही माफ करत ना कोरोचे लोक बोलतात बापू आम्ही नोटाला मतदान करू पण अजित पवारांना मतदान करणार नाही